या देवी सर्वभूतेषु धनरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आज नवरात्राचा तिसरा दिवस, बुधवार. आज राजस गुणांची महालक्ष्मी देवी, आज तिचा आपण विचार करणार आहोत. महालक्ष्मी देवीने दुष्ट राक्षसांचा नाश केलेला आहे. तिने महिषासुराला मारलेलं आहे आणि म्हणून तिला महिषासुर मर्दिनी असंही नाव पडलेलं आहे. तेव्हा अशी ही महालक्ष्मी हिला आपण अ, महिषासुरमर्दिनी आणि महालक्ष्मी, गौरी, अंबा अशा तऱ्हेने आपण तिला ओळखत असतो. नमस्कार. आज नवरात्राचा तिसरा दिवस, बुधवार, चोवीस तारीख, चोवीस सप्टेंबर. आज राजस गुणांची महालक्ष्मी देवी, आज तिचा आपण विचार करणार आहोत. महालक्ष्मी देवीने दुष्ट राक्षसांचा नाश केलेला आहे. तिने महिषासुराला मारलेला आहे आणि म्हणून तिला महिषासुरमर्दिनी असंही नाव पडलेलं आहे. तिने कोलासूर राक्षसाला मारलेलं आहे आणि ज्या स्थानावर तिने कोलासूर राक्षसाला मारलं त्या स्थानालाच कोल्हापूर हे नाव दिलं गेलं आणि त्या ठिकाणी या महालक्ष्मीचं मंदिर उभारलं गेलं. तेव्हा अशी ही महालक्ष्मी हिला आपण अ, महिषासुरमर्दिनी आणि महालक्ष्मी, गौरी, अंबा अशा तऱ्हेने आपण तिला ओळखत असतो. महालक्ष्मीच्या हातातली शस्त्र जर बघितली तर शंख, चक्र, गदा, शूळ, घंटा, परशु, बाण, धनुष्य अशा तऱ्हेची आणि कमळ अशा तऱ्हेची शस्त्र तिच्या हातात आपल्याला दिसून येत. ती दुर्गुणांचा नाश करते आणि सद्गुणांवर कृपा करत असते. तिला नेहमी सदाचार, नीती, पावित्र्य, सतत उद्योग तिला आवडत असतात. आणि मग ती वास्तव्य कुठे करते? तर उद्योगाच्या घरी वास्तव्य करीत असते. तिचं आसन कोणतं आहे? तर तिचं आसन कमळ आहे. ती कमलासनावर बसलेली आहे. कमळ कसं आहे? तर पवित्र आहे, निष्पाप आहे आणि निरागस असा आहे. ह्याचा अर्थ ती जर कमळावर बसते तर तिला पवित्र असं जीवन, निरागस, निष्पाप अशा जीवनाची तिला आवड आहे. आणि म्हणूनच कष्ट करणाऱ्यांच्या घरी, सतत उद्योग करणाऱ्यांच्या घरी आणि जिथे प्रामाणिकपणा, नीती, चारित्र्य, सदाचार जिथे आहे त्या ठिकाणी लक्ष्मी वास करीत असते. तेव्हा अशी ही लक्ष्मी, तिला दुर्गुणांचा तिटकारा आहे, दुर्गुण तिला आवडत नाहीत आणि त्यामुळे ती भक्तांना सुख देणारी, सुख शांती देणारी, संपन्नता देणारी अशी आहे. अ, चौथ्या पाचव्या शतकामध्ये इतिहासाचा जर आपण विचार केला तर विदर्भामध्ये वाकाटकांचं राज्य होतं आणि वाट वाकाटक राजा रुद्रसेन हा युद्धामध्ये मारला गेल्यानंतर त्याची पत्नी ही अ, प्रभावती गुप्ता हिने तिचे दोन मुलगे, एक दिवाकर सेन आणि दुसरा दामोदर सेन. दिवाकर सेन नाच्या नावाने तिने राज्यकारभार सुरू केला आणि ती इतकी अ, त्यामध्ये अ, कुशल अशी होती की तिने शेतीमध्ये सुधारणा केल्या, रस्ते बांधले आणि लोकांना त्या काळात सुद्धा विविध उद्योगधंदे सुरू करण्यासाठी प्रेरणा दिली. म्हणजे आपलं राज्य हे सुख संपन्न समृद्ध व्हावं यासाठी तिने प्रयत्न केले. सोळा ते सतरा वर्ष ती राज्य करत होती. आणखी आपल्याला एक माहिती आहे इतिहासातलं नाव म्हणजे मध्य प्रदेशात इंदोर संस्थांमध्ये राज्य करणाऱ्या पुण्यशील अहिल्याबाई होळकर, मल्हारराव होळकरांची ही सून आणि अ, मल्हारराव होळकरांनीच खरं म्हणजे आपल्या सुनेला राज्यावर बसवण्यासाठी खूप आग्रह केलेला होता. तेव्हा ह्या अहिल्याबाई होळकर यांनी मल्हारराव त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पती, त्यांचा मुलगा यांच्या निधनानंतर सुद्धा अत्यंत अ, कुशलतेने राज्यकारभार केलेला आहे. शेतीमध्ये सुधारणा केल्या, देवालय बांधली, नद्यांचे घाट बांधले आणि इतक्या न्यायप्रिय अशा की कुठेही कधीही न्याय द्यायला त्यांना वेळ लागला नाही आणि अत्यंत तटस्थपणे त्यांनी न्याय दिलेले आहेत. त्यांचं राज्य सुखी संपन्न असं होतं आणि अशा ह्या राज्यात त्यांनी स्त्रियांची पलटण सुद्धा निर्माण केलेली होती. तेव्हा अशा या महालक्ष्मीच्या रूपात वावरणाऱ्या इतिहासातल्या स्त्रिया, परंतु आत्ताच्या काळामध्ये सुद्धा स्वतःची ओढाताण करत अर्थार्जन करणाऱ्या, नोकरी, संसार, मुलांचे शिक्षण, घरातले पै पाहुणे, वृद्धांची काळजी आणि हे सगळं सांभाळत आत्ताचीच वर्तमान काळातली स्त्री सुद्धा घराला आर्थिक स्थैर्य देण्यासाठी म्हणून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सुद्धा अत्यंत ओढाताण होत असून सुद्धा ती अर्थार्जन करीत असते. तेव्हा अशा या सगळ्या महालक्ष्मींना आपण वंदन करूया आणि म्हणूया की या देवी सर्वभूतेषु धनरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.